आजी माजी मंत्री यांची बैठक आदरणीय पवारसाहेबांनी या ठिकाणी घेतलेली होती. या बैठकीमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये जी आमच्या केस चालू आहे त्या केसचा निकाल एवढ्या दोन तीन दिवसामध्ये त्या आम्ही नाव आणि चिन्हाच्या संदर्भामध्ये जी काय आमची मागणी आहे त्यानुसार तो निर्णय येत्या दोन तीन दिवसात सुप्रीम कोर्टाने द्यावा अशा प्रकारचा निर्णय झालेला आहे. जे आम्ही थांबलो ते आदरणीय पवारसाहेबांच्या प्रेमापोटी त्यांच्या नेतृत्व हे हे राज्याला मान्य असणारे नेतृत्व असल्यामुळं साहेबांच्याच नेतृत्वाखाली लढण्याचा आमचा सगळ्यांचा निर्णय आहे. त्याच्यामुळे मान्य सुप्रीम कोर्टाने आम्हाला येत्या दोन तीन दिवसामध्ये आमचं नाव आणि चिन्ह द्यावं आणि ते नाव चिन्ह घेऊनच आम्ही आमची स्वतंत्र भूमिका म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली लढणारी पार्टी होती तेच अस्तित्व घेऊन आम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. आमचं नाव, आमचं चिन्ह हे पवारसाहेब होतं आहे आणि उद्यासुद्धा राहील. त्याच्यामुळे बाकीच्या ज्या काही चर्चा आहेत या चर्चांना काही अर्थ नाही. या ठिकाणी कुठल्या दुसऱ्या पक्षात या ठिकाणी मर्ज होणे, दुसऱ्या पक्षाच्या चिन्हावर लढणे असा बिलकुल काही विषय नाही. त्यानुसार आमचा महाविकास आघाडी इंडिया अलायन्सचा पहिला मेळावा हा चोवीस तारखेला शनिवारी म्हणजे पुढच्या शनिवारी चोवीस तारखेला सकाळी बारा ते तीन हे या ठिकाणी पुणे शहरामध्ये आयोजित केलेला आहे, ज्याच्यामध्ये काँग्रेस असेल, शिवसेना उद्धवजी ठाकरे साहेबांचा पक्ष असेल, आमचा शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पार्टी असेल, आम आदमी पार्टी, माकप, भाकप ही सगळी मंडळी एकत्रित आम्ही त्या मेळाव्यानुसार जाणार आहोत. एकवीस तारखेला पवार साहेब हे मंचरच्या सभेला संबोधित करणार आहेत आणि एकूणच आमचा स्वतंत्र बाणा कायम ठेवत येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये जे आम्हाला नाव मिळेल, चिन्ह मिळेल ते घेऊन या ठिकाणी लोकांसमोर जाण्याचा निर्णय आमचा झालेला आहे. या ठिकाणी आमचा इंडिया अलायन्सचा मेळावा हा पुणे शहरा पुणे शहर पुणे जिल्हा हा एकत्रित मेळावा पुणे शहरामध्ये संपन्न होणार आहे चोवीस जाने चोवीस फेब्रुवारी सकाळी बारा वाजता.
दादा, हे बातम्या ज्या चालल्या की मर्ज होणार म्हणून राष्ट्रवादी पक्ष, तर हे अ, ह्या बातम्यांबद्दल काय सांगाल? हे खोट्या होत्या बातम्या?
या बातम्या साफ चुकीच्या आहे. आदरणीय पवार साहेबांनी आज सुप्रीम कोर्टामध्ये जी आमची केस ॲडमिट झालेली आहे, आमचं नाव चिन्ह काय असू शकेल या संदर्भातली चर्चा केली आहे. त्याच्यामुळे कुठेही याच्यामध्ये दुसऱ्या पक्षामध्ये मर्ज होणे, दुसऱ्या पक्षाचं चिन्ह घेणे या बातम्या तथ्यहीन आहेत. कुठेतरी आम्ही या ठिकाणी बॅकफूटवर आलो काय किंवा आम्ही नका या ठिकाणी मर्ज होतो काय अशा प्रकारच्या चुकीच्या चर्चा करून आमच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा हा प्रयत्न हंड्रेड पर्सेंट जाणीवपूर्वक होत आहे.
जाणीवपूर्वक होते अशा बातम्या पेरून, ह्या बातम्या जाणीवपूर्वक पेरल्या जातात.
शंभर टक्के या बातम्या पेरल्या जातात. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नावाने जनतेमध्ये जाईल, त्यांचं नाव त्यांचं चिन्ह घेऊन स्थानिक स्वराज्य संस्था विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका लढेल.
कोण कोण पेरतंय आणि का पेरतंय ह्या बातम्या? एक चंद्रशेखर, ह्या बातम्या
असं आहे ज्यांना
कोण पेरते? पेरते कोण?
ज्यांना आजही पवार साहेबांच्या नावाचं भय वाटतं, ज्यांना आजही पवार साहेब हे त्यांचं पक्ष नाव चिन्ह घेऊन जर लोकांमध्ये गेले तर आपण या ठिकाणी विधानसभेच्या लो आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पराभूत होऊ अशी भीती ज्यांना वाटती ते अशा प्रकारची चर्चा करतायत.
कोण दादा पेरते? कोण पेरते? कोण
पण पवार साहेब या वयात सुद्धा आपला नका या ठिकाणी बाणा दाखवत आहेत आणि मला खात्री आहे की आम्ही हे नवीन चिन्ह आणि नवीन नाव येणाऱ्या दोन तीन दिवसात घेऊन राज्यातल्या कानाकोपऱ्यामध्ये नक्की जाऊ.
दादा, बातम्या कोण पेरते?
दादा, मेळावा मेळाव्याला कोण कोण
बातम्या बातम्या पेरते
या
उपस्थित राहणार आहे?
असं चर्चा नागरिकांमध्ये होत आहे.
बातम्या पेरणाऱ्या पत्रकारांबद्दल काय बोलाल?
असं आहे, मंगलदासजी बांदल हे कुठले नका या ठिकाणी राजकीय पंडित आहेत मला माहिती नाही, पण त्यांच्या बातम्या ह्या निश्चित त्यांच्या आत्तापर्यंतच्या वेगवेगळ्या चर्चानुसारच त्या ठिकाणी कुठेतरी मिश्किलपणाच्यात असं मला निश्चित वाटतं.
कोण पेरते बातम्या? एकंदरीत संभ्रम निर्माण करते.
ज्यांना शरदचंद्रजी पवार या नावाची ॲलर्जी आहे, ज्यांना शरदचंद्रजी पवार पवार या नावाचा ज्यांनी धसका घेतलाय,
त्यांचा तुमच्या पक्षाशी संबंध नाहीये का मंगलदास बांदलांचा?
मंगलदास बांदल हे शरदचंद्रजी पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पार्टीशी संबंध नाहीत.
नाही, याच्या अगोदर मंगलदास बांदल यांच्या अगोदर ही बातमी आली. खरं तर बादलांनी बातम्या ऐकूनच बाईट दिलेला आहे, परंतु नेमकं बाईट हे बातम्या करते कोण?
हा हा जे कोणी दावा करतंय, जे काय बातम्या पेरतायत त्या बातम्या साफ चुकीच्या आहेत. आम्ही आमचं नवीन नाव आणि नवीन चिन्ह घेऊन म्हणजे या ठिकाणी आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नाव घड्याळ मिळावं ही आमची कोर्टाला मागणी आहे, पण ते नाही मिळाल्यास नवीन नाव नवीन चिन्हावर आम्ही निवडणुका लढू हा निर्धार पक्का झालेला आहे.
बातम्या पेरायचं कारण काय दादा? बातम्या कारण काय?
नाही, बातम्या पेरण्यामागचं कारण तेच आहे की या ठिकाणी शरदचंद्रजी पवार साहेब हे दुसऱ्या पक्षात मर्ज होते म्हटल्यानंतर त्यांच्या बरोबरची जी सैन्य आहे ते इकडे तिकडे पळून जाईल किंवा या ठिकाणी थोडं नका डिस्टर्ब होईल, ही त्यामागची भावना आहे. पण या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांनी आमची बैठक घेतली, मला आपल्याशी संवाद साधायला सांगितलेला आहे. या ठिकाणी कुठल्याही पक्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणजे पवार साहेबांचा पक्ष मर्ज होणार नाही. आम्ही आमचं जुनं चिन्ह नवीन जुनं नका नाव मिळवण्यासाठी प्रयत्नशील आहोत, पण ते जरी नाही मिळालं तरी येणाऱ्या लोकसभेला आणि विधानसभेला आम्ही नवीन नाव आणि नवीन चिन्ह घेऊन या ठिकाणी जनतेपर्यंत जाऊ.
दादा, आज आज बैठकीत चिन्हाबाबत काही चर्चा झाली?
आजची बैठक राज्यसभेसाठी आहे का?
नाही, राज्यसभेची याच्यामध्ये काही चर्चा झाली नाही.
आजची बैठक कशासाठी आहे?
आजची बैठक ही
राज्यसभेच्या मतदानाचं काय ठरलंय आतमध्ये? राज्यसभेच्या मतदानाचं काय ठरलंय?
नाही राज्य
महाविकास आघाडी म्हणून एकच उमेदवार देणार आहात, वेगळे वेगळे उमेदवार देणार आहात? काँग्रेसकडून चंद्रकांत हंडोरेंचं नाव समोर आलेलं आहे राज्यसभेचे उमेदवार.
या ठिकाणी महाविकास आघाडी किंवा इंडिया अलायन्सच्या उमेदवाराच्या संदर्भात आदरणीय पवार साहेबांची वरिष्ठ पातळीवर चर्चा झालेली आहे. त्या चर्चेचा या ठिकाणी काही संबंध नाही. आज फक्त सुप्रीम कोर्टामध्ये या ठिकाणी आपलं काय आर्ग्युमेंट आहे, त्याचबरोबर आपलं नवीन चिन्ह काय असेल त्या संदर्भात नवीन चिन्हाची नका चिन्ह आम्हाला दाखवण्यात आली आणि त्यानुसार नाही जे आहे ते त्या ठिकाणी तुम्हाला पुढच्या दोन दिवसात कळेल. त्यामुळे त्या चिन्हासहित आपण त्या चिन्हातलं एक चिन्ह आपल्याला मिळणार आहे, ते घेऊन आपल्याला जनतेपर्यंत जायचं आहे आणि त्याच्यावर जनता विश्वास ठेवून आपल्याला मतदान करेल अशा प्रकारचा आशावाद पवार साहेबांनी दाखवलेला आहे.
दादा, या सगळ्या बातम्यामुळे गोंधळ झालाय.
रेफरन्स रेफरन्स कसा दिला?
या ठिकाणी मला महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या युवा पिढीवर आणि समस्त जनतेवर विश्वास आहे.
दादा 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 दादा, हा ना, करो करो भारत माता, हमको जरा काम करने दो, काम करने दो, बाद में करो.
सोशल प्लॅ सोशल प्लॅटफॉर्म इतका मजबूत आहे की कुठलंही नाव आणि कुठलंही चिन्ह मिळालं तरी विदिन फिफ्टी नाईन सेकंड हे अख्ख्या शहराला, राज्याला आणि देशाला निश्चित ते चिन्ह पोहोचेल आणि त्याच्यानुसार
चिन्ह कोणकोणती कोणकोणती प्रामुख्याने चिन्ह?
त्या ठिकाणी काही गोष्टी गुलदस्ता लावू द्यात.
हिंदी में बता दीजिए क्या?
दादा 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 दादा.
जे चिन्ह आणि जे नाव मिळेल आमच्या दृष्टीने शरद पवार साहेब हेच आमचं नाव आणि हेच चिन्ह आहे. त्यामुळे चिन्ह काही जरी मिळालं तरी जनता ते नाव आणि चिन्ह नक्की स्वीकारेल.